G News गणराज्य की बात. मुसलमानांची वाढत आहे लोकसंख्या. वाढत्या लोकसंख्याने भारतच नाही तर संपूर्ण विश्व त्रस्त. जगभर आश्रितांची अशी वाढती लोकसंख्या पाहून पाश्चिमात्य देशांची वाढत आहे डोकेदुखी. नुकताच पार पाडलेल्या pew research सेंटरचा खळबळजनक दावा. विश्वामध्ये इस्लाम हा सर्वात तेजीने वाढणारा धर्म असून तो लोकांना इस्लामची विचारधारा समजावून सांगून इस्लाममध्ये इतर धर्मीय वाढत नसून मूळ मुसलमानांच्या प्रजननाने, म्हणजेच मुसलमान जन्माला घालत असलेल्या मुलामुलींमुळे वाढत आहे. उच्च प्रजनन दरामुळे भारतामध्ये 14% वरून 15% टक्क्यापर्यंत मुसलमानांची लोकसंख्या वाढताना आपल्याला दिसत आहे. गेल्या 10 वर्षामध्ये 3.2 करोड मुसलमान भारतामध्ये जन्माला आल्याचे या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. सदर गोष्ट अशीच चालत राहिली तर भविष्यामध्ये भारतामध्ये बेरोजगारी, असाक्षरता व भूकमरीसारख्या संकटाला तोंड द्यावा लागू शकतं, असा देखील खळबळजनक दावा करण्यात येत आहे. वाढत्या मुसलमान लोकसंख्येमुळे व घटत्या हिंदू लोकसंख्येमुळे भारताच्या लोकशाहीला व गणराज्याला देखील धोका असल्याचं काही समाजकारणी विश्लेषक चर्चा करताना दिसून येत आहेत.